बऱ्यापैकी त्या दृष्टीने पाऊल टाकायचा प्रयत्न आम्ही केला.
हं.
थोडासा पारगाव जारकरवाडी गण म्हटलं, गट म्हटलं की तिथं खूप शेवटी मी ज्यांच्या विरोधात लढत होतो ते मंत्री महोदयांच्या विरोधात लढत होतो.
हं. हं. हं.
ती एकतर्फी निवडणूक होईल असं होणार नव्हतं, कारण आर्थिक सत्तास्थानं तुम्ही पाहिले, तीन दिवस एवढी मोठी पैशाची वाटप होती. सामान्य माणूस या पैशापुढे टिकू शकत नाही, एवढंच मला म्हणायचं.
मग आता काय रणनीती आहे पुढची?
नाही, आम्ही सातत्याने लोकांच्या बरोबर राहणार, काम करत राहणार, लोकांच्या बाजूने काम करणार, लोकांच्या हिताचं जे जे असेल त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण काम करू. आणि मला आम्हाला याच्यातून एक गोष्ट नक्की झाली आहे, जे लोकांना कदाचित एखाद्या निवडणुकीमध्ये साध्य होत नाही, पण हे ज्या पद्धतीने आम्ही काम करू ती पद्धत लोक मान्य करतील तिथपर्यंत आम्ही काम करत राहू.
हं. आता तुमची आघाडी एकत्र दिसेल का भविष्यात?
शंभर टक्के आम्ही सगळे लोक एकत्र काम करू. आमचा उद्देश एकच आहे. आणि शेवटी आंबेगाव तालुक्यामध्ये तुम्ही गेल्या अनेक वर्ष जर बघितलं असेल तर जिथं जिथं सीट आमची <clears throat> गेली आहेत काठावर, आता समजा इथला आमचा प्रशांत गेला आहे, त्याची दोन तीनशे मताचा फरक आहे, तीनशे मतातून गेलेला कार्यकर्ता आहे.
हं.
जिथं पैशाचा खूप मारा झाला आहे अशा ठिकाणी फरक पडतो आहे आणि तो आम्हाला सक्सेस आहे.
हं.
आम्ही चिंता करत नाही, आम्ही लढणारे कार्यकर्ते, हटणारे कार्यकर्ते नाही.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना एवढंच आव्हान करेल, झालेला पराजय मोठ्या मनाने मी मान्य करतो आहे.
हं.
तुमच्या पुन्हा एकदा सुखदुःखात अडचणीत शंभर टक्के आम्ही उभं राहू आणि लोकांच्या हिताचं काम करण्याचा प्रयत्न करू. शेवटी एका यात्रेने देव म्हातारा होत नाही, यात्रा एक करत राहिलं पाहिजे आणि त्या याच्यामध्ये यशाच्या बाजूने जाण्याचे, कदाचित एखादी छोटी लढाई हरलो तो उद्या याच्यापेक्षाही मोठी लढाई जिंकू असं त्याच्यातून आम्ही मागं होऊन जाणार नाही, ते पुढंच जाण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही काय आव्हान कराल मतदारांना?
मतदारांना काय, कालही आम्ही मतदारांसोबत होतो, आजही आहोत आणि पुढं देखील राहणार आहोत. त्यामुळे मतदारांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला तो सार्थ त्या ठिकाणी ठरवून दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही लोकांकरता लढत राहू, एवढंच. मतदारांना खूप खूप मनापासून धन्यवाद.
मेंगडेवाडीबाबत काय म्हणते तुमचं गाव?
माझ्या गावाने माझ्या माझा नवस होता गणपतीला, का माझं गाव हे गणपती नवसाला पावतो आणि निश्चितपणे त्याने केलं. माझं गाव प्रचंड पैशाचा मारा असूनसुद्धा आम्हा लोकांना प्लस झालेला आहे, हेच माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे.
निरगुडसरबाबत काय म्हणणार? पहिले मेंगडेवाडी निरगुडसर जवळ भराडी एकत्रच होतं, आता
नाही असलं तरी एक पाच पंचवीस वर्षाचा कालावधी गेलेला आहे. मतासाठी आम्ही म्हणणार नाही हे गाव माझं की ते गाव माझं, पण लोकांवर प्रचंड दबाव होता, असणाऱ्या कार्यकर्त्याला उभा राहता येत नव्हतं, वेगवेगळ्या कारणाने मागं पुढं झालं आणि त्याच्यातून पुढच्या लोकांनी त्याचा फायदा उचललेला आहे.
म्हणजे
ही जी निवडणूक होती, अ, तुम्हाला काय वाटते, कशा पद्धतीने ही निवडणूक लढली गेलेली आहे आणि कसं काय अ, तुम्हाला वाटते, काय सांगाल?
नाही, ही निवडणूक फक्त सामान्य माणूस विरुद्ध अर्थकारणात ताकद असणारी माणसं अशीच निवडणूक लढली. तुम्ही कधीही तपासा, जनमानसाचा कौल घ्या. जरी तुम्हाला याच्यामध्ये जिंकलेला असेल तर गावागावामध्ये तुम्हाला पैशाचे व्हिडिओ आहेत आमच्याकडं. किती किती पैसे, दोन दोन पाच पाच हजार रुपये मताला वाटल्यावर आम्ही का टिकू शकतो, कसं टिकू शकतो, हा प्रश्न आहे आमच्यावर.
आता इथून पुढची तुमची भूमिका कशी काय असणार आहे, कसं?
नाही, आम्ही लोकांच्या बरोबर आहे, लोकांसोबत काम करत राहू. लोकहिताच्या कामात आम्ही सगळेजण अग्रभागी राहू, त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आणि शेवटी असं आहे, आम्ही जर याच्यापासून बाजूला पडलं तर कदाचित सत्ताधाऱ्यांचा जो मगरूरपणा आहे हा प्रचंड वाढेल आणि सामान्य माणसाला याच्यातून न्याय मिळणार नाही. म्हणून त्यांच्या का वहिनीसाठी आम्हाला सोबत राहावं लागेल आणि काम करावं लागेल.
बरं, महाविकास आघाडीचा पॅटर्न काय म्हणणार या, म्हणजे आता हे निवडणूक झाली याच्याबाबत काय मत आहे एक नेते म्हणून तुम्ही?
नाही, पॅटर्न आमचा यशस्वी झाला असं मी म्हणेन. जे उमेदवार आमचे गेलेले आहेत ते थोड्याफार मतांनी तिथे गेलेले आहेत. त्याच्यामध्ये जारकरवाडी पंचायत समिती गणाचा उमेदवार त्यांचा का काठावरती निसटता पराभव झाला. जिल्हा परिषदची प्रशांत अभंगाची जागा ती देखील थोडक्या मताने गेलेली आहेत. तशाच प्रकारे अजून काही गणांमध्ये तशी परिस्थिती माझ्याकडं पूर्ण सगळे आकडेवारी नाही आहेत, परंतु लोकांनी चांगल्या प्रकारची साथ आम्हाला दिलेली आहे, हे देखील मी आपल्याला ठामपणे सांगतो.
जवळपास दहा गणांपैकी नऊ गणांमध्ये अ, घड्याळाचे उमेदवार निवडून आले. ते एका ठिकाणी तुमच्याच अ, बा गावातून तुमचं जिथं तुमचं बालेकिल्ला समजला होतो त्या गटातून त्या गणातून उमेदवार
नाही नाही, तुमचं म्हणणं चुकीचं आहे.
हा, दोन दोन.
दोन तु तुतारीवरचे पंचायत समितीला दोन उमेदवार श्वेताताई ढोबळे आल्यात, प्रियंकाताई वाघ आल्यात, त्यानंतर प्रीतीताई थोरात या देखील तुतारीवरती ही तीन उमेदवार त्या जिल्हा परिषदेला निवडून आलेले आहेत.
दोन उमेदवार.
नाही नाही, एकंदरीत.